अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तेथे जन्मला तो गुणातीत एका. जयाचने नामे चुके जन्म व्यथा, नमस्कार माझा सद्गुरू एकनाथा. आजपासून सावदा नगर परिसरामध्ये योगीराज सद्गुरू ब्रह्मलीन निलगिरीजी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने भव्यदिव्य नियोजनामध्ये अखंड हरिनाम श्रीमद भागवत कथा प्रारंभ झालेली आहे. त्यामध्ये सकाळी ब्राह्मण देवतेच्या मुखोद्गत वाणीतून वेदउच्चाराने सप्ताहाची सुरुवात झालेली आहे. या सप्ताहामध्ये परमपूजनीय गुरुवर्य महंत कृष्णागिरीजी महाराज, गुरु कैलासगिरीजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाने या सप्ताहामध्ये भव्यदिव्य अशी श्रीमद भागवत कथा तसेच नामसंकीर्तन, हरिपाठ, गाथा भजन, संकीर्तन अशा अनेक पद्धतीनं हा कार्यक्रम भव्यदिव्य स्वरूपामध्ये पार पडत आहे. या कार्यक्रमाची सांगता दिनांक तीन नोव्हेंबर या दिवशी आहे. या कार्यक्रमाचे काल्याचे कीर्तन अनिल महाराज यांचं आहे. कीर्तन झाल्याच्या नंतर सामुदायिक महाप्रसाद होणार आहे. तरी समस्त ग्रामस्थ मंडळी सावदा तसेच परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा, या नामसंकीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन सोमवारगिरी मढीतर्फे करत करण्यात येत आहे. ओम नमो नारायण.